आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये उदगीर शहरातील व ग्रामीण भागातील तरुण कार्यकर्त्यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे. त्यात महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष स्थापनेपासून पक्षात कार्यरत असलेले माननीय संदीप भांगे हे महा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष होते. मध्यंतरीच्या काळात त्यांच्या काही अडचणीमुळं ते पक्षापासून आणि पक्षकार्यापासून अलिप्त होते. आज ते परत पक्षप्रवेश करत आहेत आणि परत ते पक्षाचं काम जोमाने या ठिकाणी सुरू करत आहेत. ते असे संदीप भांगे त्यांच्यासह कौळखेडचे महाराष्ट्र सैनिक जितू चव्हाण, राहुल चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये अतिश पवार, नितेश राठोड, विनायक चव्हाण, राजू राठोड, संदीप पवार आणि किरण चव्हाण या तरुण कार्यकर्त्यांचा आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश होत आहे. जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी या सर्वांचं सुरुवातीला हार्दिक स्वागत करतो आणि यांचा या ठिकाणी अधिकृतरित्या आम्ही प्रवेश घेत आहोत हे जाहीर करतो. तर मी संदीप भांगेंना विनंती करतो की त्यांनी पक्षाची दस्ती या ठिकाणी घ्यावी आणि प आपला पक्ष प्रवेश करावा. गुंडाळा या. अतिश पवार, त्याच्यानंतर नितेश राठोड, विनायक चव्हाण, राजू राठोड, ये बरं. संदीप पवार, किरण चव्हाण, रोहित, तुझं एकदा पेशी झाली. आता सगळे इकडे या.
हम्म, सगळं थांबा.
दस्तीवाले काही इकडून या. फोटो पण घ्या, व्हिडिओ पण घ्या. अरे या इकडे. ये तू इकडे. महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.